नमस्कार शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये तुमच्या पिकाची मुळे योग्य प्रकारे वाढत नाही का? किंवा तुमचा प्लॉट हा ताणाला गेलाय का? तुमच्या पिकाची मुळे थंडीतही योग्य प्रकारे वाढण्यासाठी तुम्ही उपाय शोधताय का? तर मग Finozen तुमच्यासाठी घेऊन आला आहे Finozenचे दहा त्रेपन्न दहा प्लस टी. Finozenच्या दहा त्रेपन्न दहा प्लस टी या खताचे वैशिष्ट्य म्हणजे या खताचा पीएच आणि ईसी कमी असल्यामुळे पिकाला सहजगत्या उपलब्ध होते. तसेच हे खत ऑक्साईड स्वरूपामध्ये असल्यामुळे पिकाला झपाट्याने लागू होते आणि झपाट्याने कार्यही करते. यात सूक्ष्म अन्नद्रव्याचा समाविष्ट असल्यामुळे हे खत पिकाचा ताण कमी करून योग्य वाढीस चालना देते. हे खत तुम्हाला प्रति एकर फक्त पाच किलो ड्रीपद्वारे द्यायचे आहे. या खतामुळे तुमच्या पिकाची वाढ जोमदार होते, अन्नद्रव्याचा अपटेक हा योग्य प्रकारे होतो आणि तुमचे पीक हे नव्या जोमाने वाढायला मदत होते. मग शेतकरी मित्रांनो, आता वेळ वाया घालवू नका. Finozenचे दहा त्रेपन्न दहा वापरा आणि तुमच्या पिकांना हिवाळ्यातही जोमदार वाढ द्या. माहिती करता तुम्ही आमच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकतात किंवा तुम्ही या नंबरवरही कॉन्टॅक्ट करू शकतात. नंबर आहे सात सात दोन शून्य शून्य दोन सात नऊ सात सात. धन्यवाद.
वापराल आणि जगाला सांगाल, समृद्ध शेतकऱ्याची निवड फक्त एकच, Finozen Nutrigation.